नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटलमध्ये आपले स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. दामू सावंत मित्रमंडळ यांच्या वतीने राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय बैलगाडी शर्यत उत्साहात पार पडली. हा थरार अनुभवण्यासाठी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. लांजा तालुक्यातील देवधे मनसेकरवाडी, बौद्धवाडी आणि गुरववाडी या ठिकाणी वनवा लागला. वनव्यामुळे मोठ्या प्रमाणात आंबा आणि काजूंची कलमे होरपळून लाखो रुपयांचे नुकसान झाले. लांजा शहराजवळील मुंबई गोवा महामार्गाच्या सेफ्टी डिव्हायडरला तडे गेले, तर काही ठिकाणी मोडतोड देखील झाली. 8 दिवसांपूर्वी करण्यात आलेल्या रस्त्याच्या डिव्हायडरला अशा प्रकारे तडे गेल्याने कामाच्या एकूणच दर्जाबाबत शंका व्यक्त केली जात आहे. लांजातील धुंदरे येथील एका आंबा काजू नारळाच्या बागेला आग लागली. या आगीत झाडे तसेच ठिबक सिंचन पाईप वायर पूर्णपणे जळून खाक झाली. आगीमुळे 5 लाखांचे नुकसान झाले, परंतु अद्यापही आगीचे कारण समजू शकले नाही. भाजपाला येत्या लोकसभा निवडणुकीत नारी शक्तीनेच धडा शिकवावा असे आवाहन काँग्रेस नेत्या तथा जिल्हा पंचायत सदस्या मिशेल रिबेलो यांनी पत्रकार परिषदेत केले.
Last but not the least, circulating vulgar videos from the ex-deputy CM's phone at midnight. I appeal to all the women to teach this corrupt, insensitive and irresponsible BJP government a lesson in the upcoming Lok Sabha elections.
Goa सरकार म्हादई नदी विषयावर अंध, मूक आणि निष्क्रिय बनले आहे, अशी टीका गोवा फॉरवर्ड पक्षाचे अध्यक्ष आमदार विजय सरदेसाई यांनी केली. फातोर्डा मतदारसंघात फ्लोरिना जंक्शनचे उद्घाटन आमदार विजय सरदेसाई यांच्या हस्ते करण्यात आले.
हे फ्लोरियान वाज जंक्शन जे आहा, जे कोंकणीवाद्यांक आमकां एक हिस्टॉरीक एरिया, जो कोंकणीचो पयलो मार्तीर हांगा सॅक्रिफायस जावन आमकां मायभास, आमची आवयभास ही ऑफिशियल लँग्वेज जाली.
3 दिवसांवर येऊन ठेपलेल्या होळी सणासाठी चाकरमानी कोकणात येऊ लागले आहेत. मात्र रेल्वेची तिकिटे वेटिंग झाल्याने तसेच खाजगी ट्रॅव्हल्सची अव्वाच्या सव्वा भाडेवाढ झाल्याने चाकरमानी हैराण झाले आहेत.
कोकणाच्या या मेमू गाडीकडे रेल्वे प्रशासनाने, रेल्वे बोर्डाने दुर्लक्ष करून कोकण विकास समितीची मागणी सपशेल धुडकावून लावलेली आहे आणि ज्यामुळे येत्या 2 दिवसात जे चाकरमानी, मुंबईकर आणि शहरवासी जे कोकणाकडे निघणार आहेत त्यांचा परिणाम प्रवासावर, त्याचप्रमाणे वाहतुकीच्या प्रवासावर होणार आहे.
अवजड वाहतूक करणारा भला मोठा ट्रक तसेच बेळगाव येथे जाणारा टेम्पो ही दोन्ही वाहने आज गुरुवारी सकाळी एकाच ठिकाणी अडकून पडल्याने तिलारी घाटातील वाहतूक ठप्प झाली. यामुळे अनेक प्रवासी अडकून पडले होते. या घाटात रोज काही ना काहीतरी अपघाताच्या किंवा वाहने अडकून पडण्याच्या घटना घडत असल्यामुळे प्रशासनाने वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी अशी मागणी वाहन चालक आणि प्रवाशांकडून होत आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.